वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण पाचवे, बाजाराचे प्रकार स्वाध्याय. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. एक. अर्थशास्त्रीयदृष्ट्या बाजारात खालील घटकांचा समावेश होतो. अ. ज्या ठिकाणी वस्तू व सेवांची खरेदी विक्री केली जाते. ब. ग्राहक आणि विक्रेते एकमेकांच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संपर्कात येतात. क. वस्तूंची विक्री करणारे दुकान. ड. वरील सर्व. पर्याय एक अ ब, दोन ब क, तीन अ ब क, चार फक्त ड. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अ आणि ब. दोन. बाजारपेठेचे वर्गीकरण स्थळाच्या आधारावर खालीलप्रमाणे केले जाते. अ. स्थानिक बाजार, राष्ट्रीय बाजार, आंतरराष्ट्रीय बाजार. ब. अत्यल्पकालीन बाजार, स्थानिक बाजार, राष्ट्रीय बाजार. क. अल्पकालीन बाजार, राष्ट्रीय बाजार, आंतरराष्ट्रीय बाजार. ड. स्थानिक बाजार, राष्ट्रीय बाजार, अल्पकालीन बाजार. पर्याय एक अ ब क, दोन ब क ड, तीन फक्त अ, चार अ आणि ड. उत्तर पर्याय क्रमांक तीन फक्त अ. तीन. एकजिनसी वस्तू हे या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. अ. मक्तेदारी, ब. मक्तेदारीयुक्त, क. पूर्ण स्पर्धा, ड. अल्पाधिकार. पर्याय एक क ड, दोन अ ब क, तीन अ क ड, चार फक्त क. उत्तर चार फक्त क. चार. पूर्ण स्पर्धेत विक्रेत्याची भूमिका पुढील प्रकारची असते. अ. किंमतकर्ता, ब. किंमत स्वीकारणारा, क. किंमत भेद करणारा, ड. यापैकी नाही. पर्याय एक अ ब क, दोन फक्त ब, तीन फक्त क, चार अ आणि क. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन फक्त ब. प्रश्न दुसरा, अर्थशास्त्रीय योग्य पारिभाषिक शब्द सुचवा. एक. काही विक्रेते असलेला बाजार. उत्तर अल्पाधिकार. दोन. मागणी वक्र व पुरवठा वक्र एकमेकांना ज्या बिंदूत छेदतात असा बिंदू समतोल बिंदू. तीन. वस्तूची विक्री वाढवण्यासाठी करावा लागणारा खर्च विक्री खर्च. चार. एकजिनसी वस्तूंचे उत्पादन करणाऱ्या संस्थांचा समुदाय उद्योग. पाच. एकच वस्तू व सेवेसाठी वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळ्या किमती आकारणे मूल्यभेद.
प्रश्न तिसरा, सहसंबंध पूर्ण करा. एक. पूर्ण स्पर्धा, मुक्त प्रवेश आणि निर्गमन, रिकामी चौकट, प्रवेशावर निर्बंध. तर येथे येईल मक्तेदारी बाजार, प्रवेशावर निर्बंध. दोन. किंमत स्वीकारणारा, रिकामी चौकट, किंमत करता मक्तेदारी. तर किंमत स्वीकारणारा पूर्ण स्पर्धा, किंमत करता मक्तेदारी. तीन. एकच किंमत, पूर्ण स्पर्धा, भिन्न किंमत, मक्तेदारी बाजार. प्रश्न चौथा, गटात न बसणारा शब्द ओळखा. एक. विक्री खर्च, मोफत भेटवस्तू, फलक जाहिरात, खिडकी प्रदर्शन, पेटंट. उत्तर पेटंट. दोन. बाजार प्रकार पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, अल्पाधिकार, अत्यल्पकालीन बाजार. उत्तर अत्यल्पकालीन बाजार. तीन. मक्तेदारीचे वैशिष्ट्य किंमत करता प्रवेश निर्गमन, अनेक विक्रेते, पर्यायी वस्तूंचा अभाव. उत्तर अनेक विक्रेते. चार. कायदेशीर मक्तेदारी, पेटंट, ओपेक, कॉपीराईट, बोधचिन्ह. उत्तर ओपेक. प्रश्न पाचवा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. अल्पाधिकार बाजाराची वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, अल्पाधिकार म्हणजे असा बाजार की ज्यात काही विक्रेते एकजिनसी वस्तूंचे किंवा विविधित वस्तूंचे उत्पादन करतात. उदाहरणार्थ मोबाईल सेवा पुरविणारे, सिमेंट कंपनी इत्यादी. अल्पाधिकार बाजाराचे वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. एक. काही विक्रेते. अल्पाधिकार बाजारात काही उद्योगसंस्था किंवा विक्रेते असतात. बाजारपेठेवर काही संस्थांचे वर्चस्व असते. तसेच त्यांचे किमतीवर व वस्तूंच्या उत्पादनावरही लक्षणीय नियंत्रण असते. दोन. परस्परावलंबन. प्रतिस्पर्धकांनी घेतलेल्या कोणत्याही निर्णयाच्या बाबतीत विक्रेत्यांना दक्ष राहावे लागते. या बाजारात काही विक्रेते असल्यामुळे एखाद्या उद्योगसंस्थेने वस्तूच्या किमतीत बदल केल्यास इतर उद्योगसंस्थांनाही स्पर्धेत टिकून राहण्यासाठी त्यांच्याशी जुळवून घ्यावे लागते. तीन. जाहिरात. अल्पाधिकार बाजारात जाहिरात हे प्रभावी साधन आहे. अल्पाधिकारात उद्योगसंस्था जास्तीत जास्त बाजारपेठा काबीज करण्याच्या उद्देशाने आक्रमक व आकर्षक जाहिरात मोहीम हाती घेऊ शकतात. चार. प्रवेशावर निर्बंध. कंपन्या जेव्हा पाहिजे तेव्हा सहजपणे उद्योगातून बाहेर पडू शकतात, परंतु त्यात प्रवेश करण्यासाठी विशिष्ट अडथळ्यांनाच तोंड द्यावे लागते, जसे की सरकारी परवाना, पेटंट इत्यादी.
पाच. समानतेचा अभाव. उद्योगसंस्थांच्या आकाराच्या बाबतीत असमानता असते. काही आकाराने लहान तर काही मोठे असतात. सहा. अनिश्चितता. प्रतिस्पर्धी उद्दिष्टांच्या बाबतीत एकमेकांशी हातमिळवणी करून एकमेकांना सहकार्यही करू शकतात किंवा एकमेकांशी संघर्षही करू शकतात. दोन. मक्तेदारीचे प्रकार स्पष्ट करा. उत्तर. व्याख्या. मक्तेदारी म्हणजे असा बाजार ज्यात एकच विक्रेता असून त्याचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावर नियंत्रण असते व त्याच्या वस्तूला जवळचा पर्याय नसतो. एक. खाजगी मक्तेदारी. जेव्हा एखादी व्यक्ती किंवा खाजगी संस्था मक्तेदारी उद्योगसंस्थेचे नियंत्रण करते तेव्हा त्यास खाजगी मक्तेदारी म्हणतात. खाजगी मक्तेदारी ही नफ्याने प्रेरित झालेली असते. उदाहरणार्थ टाटा समूह. दोन. सार्वजनिक मक्तेदारी. जेव्हा एखादी उत्पादन संस्था पूर्णतः सरकारच्या मालकीची, सरकारने नियंत्रित केलेली आणि सरकारने चालवलेली असते तेव्हा त्यास सार्वजनिक मक्तेदारी असे म्हणतात. ही मक्तेदारी कल्याणकारी हेतूने प्रेरित झालेली असते. उदाहरणार्थ भारतीय रेल्वे. तीन. कायदेशीर मक्तेदारी. पेटंट, बोधचिन्ह, स्वामित्व अधिकार यासारख्या शासनाच्या कायदेशीर तरतुदीमुळे निर्माण झालेल्या मक्तेदारीस कायदेशीर मक्तेदारी असे म्हणतात. नोंदणीकृत झालेल्या चिन्हाचे किंवा आकाराचे इतरांना वापरण्यास मनाई केली जाते. उदाहरणार्थ अमूलची उत्पादने. चार. नैसर्गिक मक्तेदारी. विशिष्ट स्थल, हवामान, पर्जन्यमान इत्यादी नैसर्गिक परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या मक्तेदारीस नैसर्गिक मक्तेदारी असे म्हणतात. उदाहरणार्थ पंजाबचा गहू. पाच. साधी मक्तेदारी. साध्या मक्तेदारीत विक्रेता किंवा उद्योगसंस्था एका प्रकारच्या उत्पादनासाठी सर्व ग्राहकांना एकच किंमत आकारते. सहा. मूल्यभेदात्मक मक्तेदारी. मूल्यभेदात्मक मक्तेदारीत उद्योगसंस्था एकाच प्रकारच्या उत्पादनासाठी वेगवेगळ्या किमती आकारते. उदाहरणार्थ डॉक्टर वेगवेगळ्या रुग्णांकडून वेगवेगळी फी आकारतात. सात. ऐच्छिक मक्तेदारी. गळेकापू स्पर्धा टाळण्यासाठी काही मक्तेदार स्वेच्छेने एकत्र येतात व मक्तेदारांचा गट स्थापन करतात. उत्पादित केलेल्या वस्तूंची विक्री करून महत्तम नफा मिळवणे यामुळे सोयीचे होते. उदाहरणार्थ ओपेक. प्रश्न सहावा, खालील तक्त्याचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा.
तक्त्यामध्ये केळीची किंमत प्रति डझनमध्ये मागणी प्रति डझन, पुरवठा प्रति डझन व मागणी व पुरवठा संबंध. यामधील प्रश्न क्रमांक एक, तक्त्यातील रिकाम्या जागा भरा. केळीची किंमत प्रति डझन दहा असताना मागणी प्रति डझन पाचशे तर पुरवठा प्रति डझन शंभर होतो. तर वीस केळीची किंमत प्रति डझन वीस झाल्यावर केळीची किंमत प्रति डझन वीस रुपये झाल्यास मागणी प्रति डझन चारशे होते तर पुरवठा प्रति डझन दोनशे होतो. केळीची किंमत प्रति डझन तीस रुपये झाल्यास मागणी प्रति डझन तीनशे रुपये होते आणि पुरवठा प्रति डझन तीनशे रुपये. केळीची किंमत चाळीस रुपये प्रति डझन झाल्यास मागणी प्रति डझन दोनशे तर पुरवठा प्रति डझन चारशे. केळीची किंमत प्रति डझन पन्नास झाल्यास मागणी प्रति डझन शंभर तर पुरवठा प्रति डझन पाचशे होतो. दोन, तक्त्याच्या आधारे समतोल किंवा समतोल किंमत निश्चिती आकृतीच्या सहाय्याने दाखवा. उत्तर, या पद्धतीने आकृती आपल्याला काढता येईल. प्रश्न सातवा, सविस्तर उत्तरे लिहा. एक, मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, व्याख्या. चेंबरलिन यांच्या मते मक्तेदारयुक्त स्पर्धा म्हणजे अशी स्पर्धा की ज्यात अनेक विक्रेते अगदी जवळचा पर्याय असलेल्या वस्तू परंतु पूर्ण पर्याय नसलेल्या वस्तूंचे उत्पादन करतात. एक, विक्रेत्यांची संख्या. मक्तेदारयुक्त स्पर्धेत विक्रेत्यांची संख्या जास्त असते, परंतु तुलनेने पूर्ण स्पर्धेतील विक्रेत्यांपेक्षा कमी असते. दोन, असंख्य ग्राहक. मक्तेदारयुक्त स्पर्धेत असंख्य ग्राहक असतात. परिणामी कोणताही ग्राहक वैयक्तिकपणे आपल्या मागणीत बदल करून वस्तूच्या किमतीत बदल घडवून आणू शकत नाही. तीन, वस्तुभेद. वस्तुभेद हे मक्तेदारयुक्त स्पर्धेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. या बाजारात अनेक उद्योगसंस्था विशिष्ट वस्तूंचे उत्पादन करतात, परंतु प्रत्येक उद्योगसंस्थेचे उत्पादन हे बाजारातील दुसऱ्या उद्योगसंस्थेच्या उत्पादनापेक्षा वेगळे असते. यालाच वस्तुभेद असे म्हणतात. हा वस्तुभेद ब्रँड, व्यापारी चिन्ह इत्यादी बाबतीत आढळतो. चार, मुक्त प्रवेश व निर्गमन.
पूर्ण स्पर्धेप्रमाणे याही बाजारात नवीन व्यवसाय संस्थांना मुक्त प्रवेश असतो. त्याचप्रमाणे तोटा होत असल्यास कोणतीही उद्योगसंस्था उत्पादन बंद करून स्पर्धेतून बाहेर पडू शकते. पाच. विक्री खर्च. विक्री खर्च हा मक्तेदारयुक्त स्पर्धेचा आढळतो. उत्पादकाच्या उत्पादनाला अधिक मागणी निर्माण करण्यासाठी व वस्तूची विक्री वाढवण्यासाठी करावा लागणारा खर्च म्हणजेच विक्री खर्च होय. जाहिरात, दूरदर्शन, आकाशवाणी, फलक जाहिराती, प्रदर्शन, मोफत भेटवस्तू, मोफत नमुना वस्तू इत्यादींचा समावेश विक्री खर्चात होतो. सहा. जवळचे पर्याय. मक्तेदारीयुक्त स्पर्धेत वस्तूंना अगदी जवळचे पर्याय उपलब्ध असतात. उदाहरणार्थ विविध कंपन्यांचे साबण, शीतपेये इत्यादी. सात. गट संकल्पना. मक्तेदारीयुक्त स्पर्धेत चेंबरलिन यांनी उद्योग या संकल्पनेऐवजी गटाची संकल्पना वापरली. एकजिनसी वस्तूंचे उत्पादन करणाऱ्या संस्थांचा समुदाय म्हणजे उद्योग होय. तर एकमेकांना जवळचा पर्याय असणाऱ्या व वस्तुभेद निर्माण करणाऱ्या संस्थांचा समुदाय म्हणजे गट होय. उदाहरणार्थ औषध उत्पादित करणाऱ्या संस्थांचा समूह. प्रश्न दुसरा, पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर. व्याख्या. ज्या बाजारात एक जिन्सी वस्तूचे असंख्य ग्राहक व असंख्य विक्रेते असतात अशा बाजारास पूर्ण स्पर्धा असे म्हणतात. वैशिष्ट्य. एक. असंख्य ग्राहक व विक्रेते. पूर्ण स्पर्धेच्या बाजारात ग्राहक व विक्रेत्यांची संख्या असंख्य असते. त्यामुळे एका ग्राहकाचा मागणीवर व एका विक्रेत्याचा पुरवठ्यावर कोणताही परिणाम होत नाही. दोन. एक जिन्सी वस्तू. पूर्ण स्पर्धेच्या बाजारात उत्पादित झालेल्या व विक्रीसाठी आणलेल्या वस्तूंचे सर्व नग एक जिन्सी असतात. म्हणजेच ते रंग, रूप, आकार, चव, दर्जा व वेष्टन इत्यादी बाबतीत एकसारखे असतात. तीन. एकच किंमत. पूर्ण स्पर्धेत एका वस्तूचे सर्व नगांची किंमत सर्वत्र समान असते व ती मागणी पुरवठ्यावरून निश्चित झालेली असते. चार. बाजाराचे पूर्ण ज्ञान. ग्राहक व विक्रेत्यांना बाजारपेठेचे पूर्ण ज्ञान असते. त्यामुळे ते वस्तूला प्रचलित किमतीपेक्षा जास्त किंमत ग्राहक देत नाही. तसेच विक्रेतेही जास्त किमतीला विक्री करू शकत नाही. पाच. मुक्त प्रवेश व निर्गमन. कोणत्याही नवीन उद्योग संस्थांना पूर्ण स्पर्धेच्या बाजारात प्रवेश करण्याचे आणि बाजारातून बाहेर पडण्याचे पूर्ण स्वातंत्र्य असते.
सहा. वाहतूक खर्चाचा अभाव. पूर्ण स्पर्धेत वस्तूची किंमत सर्वत्र सारखी असते, कारण या बाजारात वाहतूक खर्च स्थिर गृहीतक धरला जातो. यामुळे किंमत सर्वत्र सारखी राहते. सात. सरकारी हस्तक्षेप नाही. निरहस्तक्षेप धोरण हे पूर्ण स्पर्धेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. याचा अर्थ किंमत व इतर निर्णय शासन घेत नाही. आठ. बाजाराचे पूर्ण ज्ञान. ग्राहक आणि विक्रेते यांना बाजारपेठेचे पूर्ण ज्ञान असते. प्रत्येक ग्राहकाला आणि विक्रेत्याला वस्तूची किंमत, गुणवत्ता, दर्जा याविषयीचे पूर्ण ज्ञान असते.